नमस्कार, मी विजय नामदेव लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष जालना. आपल्या जालन्याच्या नागरिकाला आम्ही या ठिकाणावर जाहीर आवाहन करतो की आता आपल्या जालना शहरामध्ये जे विकासाचा मुद्दा सोडून हे दोन नेत्याची या ठिकाणावर हे याच्यात प्रवेश केला ते त्याच्यात गेला, त्यामुळे यांच्यात दोघांमध्ये वाद दाखवतात, हे यांचे खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे. त्यासाठी मी जालन्याच्या नागरिकाला मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने असं जाहीर आवाहन करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेवर महापौर वंचित बहुजन आघाडीचा बसवा आणि वंचित बहुजन आघाडीचा झेंडा महानगरपालिकेवर फडका. आम्ही जालन्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. जालन्यामध्ये अनेक प्रकारचे या ठिकाणी विकासाचे काम आहे ते ठप्प झालेले आहे. जालन्याचे जे खासदार आहे जे कल्याण काळे, ते येतात आणि ते अर्जुन खोतकरच्या घरी जाऊन बसतात आणि अर्जुन खोतकर जो कैलास गोरंट्याल उठतो आणि तो दानवे साहेबांच्या घरी जाऊन बसतो. हे असं असं दिखावा चालू आहे आणि यांच्या एकूण ज्या खालच्या पातळीवर टीका चालू आहे, जनता सगळी त्याच्यात दिशाभूल आहे जनताचं होते आहे. आपला जे विकास आहे जालन्याचा ते होत नाही, कोणाचं विकासावर ध्यान नाही, फक्त यांचा वाद होतो का असं होतं, हे असं काही होत नाही. याच्यात हे दोघं पण एकच आहे. असं या जालन्याला फक्त दाखवायची भूमिका आहे यांची की आम्ही आता येणारा जो काळ आहे, जो शिंदे गट आणि जो भाजप आहे एकच आहे. येणाऱ्या काळामध्ये दोघं एकूण प्रचार करताना आणि ते दोघं जण दोन्हीपैकी एकाचा महापौर त्या ठिकाणी करायची कोशिश करता, पण आता वंचित बहुजन आघाडी मैदानात उतरणार आहे. वंचित बहुजन आघाडीचा कोण्याही परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा महापौर या जालन्यामध्ये होणार आहे. तुम्ही सगळ्यांना जनतेनं आम्ही आवाहन करतो जनतेला की तुम्ही एक वेळेस वंचित बहुजन आघाडी विश्वास करून बघा, नक्कीच या शहराचा आम्ही चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही.